नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आणखी एक सोनम उदयास आलेली आहे. प्रियकराच्या मदतीने केला नवऱ्याचा खून. फिल्म इंडस्ट्रीमधील मेकअप आर्टिस्टचा तिच्याच पत्नीने दुर्दैवी अंत केलेला आहे. नवरा बायकोच्या नात्याला काळीमा फासणारी घटना आरे कॉलनीत उघडीस आली आहे. सिनेमा इंडस्ट्रीमध्ये मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करणाऱ्या भरत अहिरे याचा त्याच्या पत्नीने प्रियकर आणि त्याच्या भावाच्या मदतीने खून केला. मृत व्यक्तीच्या मुलीनेच आईचे हे कारस्थान उघड केलं. मृत व्यक्तीच्या लहान मुलीने दिलेल्या साक्षीनंतर आरे पोलिसांनी मृताची पत्नी व आरोपी रंगा अटक केली आहे. तर प्रियकर चंद्रशेखर फरार आहे. पोलीस या प्रकरणाबाबत अधिक तपास करत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बारा जुलैला रात्री राजेश्री हिने फोन करून प्रियकर चंद्रशेखरला बोलावलं. त्यानंतर पती भरतला छोटा काश्मीर गार्डन परिसरात असलेल्या सार्वजनिक शौचालयाजवळ आणलं. चंद्रशेखर आणि रंगा यांनी भरतला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यात भरतच्या पोटातील रक्तवाहिन्या फुटल्या, बरगंड्यांच्या फासळ्या मोडल्या आणि लिव्हरलाही गंभीर इजा झाली. त्याच्यावर तब्बल पाच शस्त्रक्रिया करण्यात आल्या, पण उपचारादरम्यान पाच ऑगस्ट रोजी त्याचा मृत्यू झाला. भरतची मुलगी श्रेया हिनेच आईचं कारस्थान उघडीस आणलं. मारहाणीच्या वेळी ती तिच्या आईजवळ उभी होती. तिची आई सतत आणखी मारा, संपवून टाका असं म्हणत होती, असं तिने पोलिसांना सांगितलं. तर उभा घटनेनंतर आईने मुलीला धमकावलं, जर तिने कोणालाही सांगितलं तर तिला आणि तिच्या भावंडांना मारून टाकेल. भरतला या घटनेनंतर तब्बल तीन दिवस घरातच ठेवण्यात आलं होतं. त्याच्यावर कोणतेही उपचार केले गेले नव्हते, पण त्याची तब्येत बिघडल्यावर नातेवाईकांना याबाबत सांगण्यात आलं. सोळा जुलैला त्याला हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असताना त्याची पत्नी त्याला सतत बाईकवरून पडलो असं सांग, नाहीतर मुलांना मारून टाकेन अशी धमकी देत होती. भरतच्या आईने राजश्री आणि चंद्रशेखरचं जवळपास वर्षभर प्रेम प्रकरण सुरू असल्याचा आरोप केला आहे. तिने याबाबत मुलाला समजावण्याचा प्रयत्न केला, पण तो निष्फळ ठरला असं तिने सांगितलं. मुलाच्या मृत्यूमागे हा पूर्वनियोजित कटच असल्याचं त्यांचा आरोप आहे. मात्र या घटनेमुळे आता दुसरी सोनम समोर आलेली आहे. या घटनेमुळे संपूर्ण सिनेमा इंडस्ट्री हादरलेलं आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.